नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 मार्च 2025, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे 18,115 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे 7 रुपये ते 17 रुपये इतका. गोल्टा गोल्टी विकलेली आहे 7 रुपये ते 11 ते 12 रुपये इतकी व सरासरी निघालेली आहे 16 रुपये ते 17 रुपये इतकी. बटाटा 5745 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 10 रुपये ते 18 रुपये इतका. लसूण 734 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 40 रुपये ते 100 रुपये इतका. आले 346 क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे 100 रुपये ते 260 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्या जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.